ही गर्दी, हा राडा आणि पोलिसांचा ताफा जमा झालाय तो एका चिकूमुळे. होय, चिकूमुळे गावात दोन गटामध्ये अक्षरशः हाणामारी झाली, ज्यात जवळपास 7 ते 8 जण जखमी सुद्धा झाली. बरं, भांडण मिटवायला पोलीस आले, पण पोलीस सुद्धा कमी पडले म्हणून पोलिसांची कुमक मागवावी लागली आणि हे सगळं घडलं एका चिकूमुळे. गोष्ट ऐकायला विचित्र आहे, पण ही खरीखुरी घटना घडली Chhatrapati Sambhaji Nagar मधील पैठण तालुक्यातील बिडकीन गावात. त्याचं झालं असं की 33 वर्षाचे रईस शेख व्यवसायानं फळ विक्रेता आहेत. त्यांचा अल्पवयीन भाचा बिडकीन बस स्टँडच्या परिसरात फळाच्या दुकानावर बसलेला होता. त्यावेळी तिथं कृष्णा वाघ हे चिकू विकत घेण्यासाठी आले. त्यांनी चिकू दाबून पाहिला तर तो चिकू फुटला. त्यावेळी दुकानात बसलेल्या मुलानं चिकू फोडू नका असं म्हटल्यावर दोघांमध्ये वाद झाला. सुरुवातीला बाचाबाची झाली, पण प्रकरण इतकं तापलं की नंतर दोन गटामध्ये अक्षरशः हाणामारी झाली. त्यावेळी चिकू विकत असलेला मुलगा जखमी झाला. रईस शेख तिथं पोहोचले. त्यांनी आपल्या जखमी भाच्याला घाटी रुग्णालयात घेऊन जात असताना आणखीन काही जण तिथं जमा झाले. त्यानंतर पुन्हा एकदा वाद सुरू झाला. दोन गटाचे लोक जमा झाले, गोंधळ झाला. दोन्ही गटाकडून एकमेकांना अक्षरशः हाणामारी झाली. काहींनी दगड फेकून मारले. त्यात एका व्यक्तीनं वस्तारा मारल्यानं 5 ते 6 जण जखमी झाले. त्यांच्यावर बिडकीन शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणली. विशेष म्हणजे तणावाची परिस्थिती पाहता अतिरिक्त पोलिसांची कुमक मागवावी लागली. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटातील एकूण 17 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे चिकूवरून सुरू झालेला हा वाद 17 जणांना चांगलाच भारी पडलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.